प्रख्यात सिने अभिनेता विजय मानवतकर यांचा 29 जानेवारीला वाढदिवस साजरा होत आहे. त्यांनी अनेक हिंदी, मराठी, भोजपुरी चित्रपट व TV मालिकेत जबरदस्त खलनायकाच्या भूमिका सादर केल्या आहेत. त्यांच्या भूमिका उत्कृष्ट अभिनयाने गाजल्या. सार्वजनिक जीवनात विजय मानवतकर हे नायक म्हणून काम करताना आढळतात. राष्ट्रहिताचे कार्य कलेच्या माध्यमातून संपूर्ण भारत भ्रमण करून ते करत आहेत. तसेच विदेशामध्येही कलेतून भारतीय संस्कृतीचा प्रचार त्यांनी केला आहे. अभिनय व सामाजिक कार्यात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विजय मानवतकर यांना नंबर 1 निर्धार न्यूजच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आदरणीय विजय मानवतकर, आपणास उदंड आयुष्य लाभो. आपण पुढील वाटचालीतही उत्तुंग भरारी घ्यावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुनश्च वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.